आपल्या मनात जर एखादी कल्पना इतकी घट्ट रुजली असेल ना की त्यावर पूर्ण विश्वास आहे, तर मला वाटतं ती प्रत्यक्षात आणण्यापासून कोणीही रोखू शकत नाहीये.
अगदी. हा विचारच खूप शक्तिशाली आहे.
हो ना, याच विचाराभोवती आज आपण बोलणार आहोत.
बरोबर. आज आपण Napoleon Hill यांचं जे 1937 मधलं पुस्तक आहे Think and Grow Rich, त्यातील विचारांचा जरा सखोल आढावा घेऊया.
Think and Grow Rich हे पुस्तक म्हणजे आजही प्रचंड लोकप्रिय आहे, नाही का?
हो, आजही लाखो लोकांसाठी ते प्रेरणादायी आहे. आणि विशेष म्हणजे हिल यांनी हे जे काही लिहिलंय ते तब्बल 20 वर्ष संशोधन करून मांडलं आहे.
हो, मी पण वाचले याबद्दल. त्यांनी Thomas Edison, Henry Ford, Andrew Carnegie अशा कितीतरी म्हणजे 500हून अधिक यशस्वी लोकांच्या मुलाखती घेतल्या होत्या म्हणे.
अगदी. त्यामुळे हे फक्त काहीतरी तात्विक विचार नाहीत, हे सगळे यशस्वी लोकांच्या अनुभवांवर आधारित आहे.
पण मग हे पुस्तक फक्त पैसे कसे कमवायचे याबद्दलच आहे की अजून काही वेगळं सांगतं?
नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे नावावरून वाटू शकतं की हे केवळ आर्थिक श्रीमंतीबद्दल असेल, पण हिल यांचा भर आहे तो विचारांची श्रीमंती कशी मिळवावी, ध्येय कसं साध्य करावं, ती मानसिकता कशी घडवावी. त्यांची सुरुवातच होते तीव्र इच्छाशक्तीपासून, म्हणजे बर्निंग डिझायर.
तीव्र इच्छाशक्ती.
हो. कोणतीही मोठी गोष्ट साध्य करायची असेल तर मनात फक्त इच्छा असून चालत नाही. ती एक प्रकारची तळमळ हवी, एक ज्वलंत आकांक्षा.
पण अनेकांच्या मनात इच्छा तर असतात की, मग फरक कुठे पडतो? हिल यांच्या मते ही तीव्र इच्छा नक्की वेगळी कशी ठरते?
फरक आहे स्पष्टतेमध्ये. म्हणजे ध्येय किती स्पष्ट आहे आणि त्यासाठी आपण काय करायला तयार आहोत. हिल म्हणतात, तुमचं ध्येय नेमकं काय आहे, म्हणजे व्हॉट, ते कधीपर्यंत साध्य करायचं आहे, वेन, आणि त्यासाठी तुम्ही काय किंमत मोजायला तयार आहात, हाव. हे अगदी निश्चित, एकदम क्लिअर हवं. केवळ मला श्रीमंत व्हायचंय असं म्हणून नाही चालत. किती, कधीपर्यंत आणि कसं हे नेमकं ठरवावं लागतं.
कळलं. म्हणजे ध्येयाचं चित्र अगदी स्पष्ट हवं डोळ्यासमोर. आणि मग येतो त्यावर विश्वास ठेवण्याचा भाग, ज्याला हिल फेथ म्हणतात.
बरोबर. दुसरी पायरी आहे अढळ श्रद्धा, फेथ, म्हणजे स्वतःच्या क्षमतेवर आणि आपलं ध्येय शक्य आहे यावर पूर्ण विश्वास. आणि इथे ना ऑटो सजेशन किंवा स्वयंसूचना फार महत्वाची ठरते.
Auto suggestion.
हो, म्हणजे स्वतःलाच सांगणं.
हो, अगदी. स्वतःच्या मनाला सतत सकारात्मक सूचना देणं की मी हे ध्येय साध्य करणारच आहे. यामुळे काय होतं, फक्त आत्मविश्वास वाढत नाही, तर तो विश्वास आपल्या उपचेतन मनावर म्हणजे सबकॉन्शियस माइंडवर कोरला जातो. आणि हिल यांच्या मते हे उपचेतन मन आपल्या कृतींना नकळतपणे दिशा देत असतं.
हे भारी आहे. म्हणजे सकारात्मक विचार फक्त वरवरचे असून चालत नाहीत, ते खोलवर अगदी उपचेतन मनापर्यंत पोहोचवणं महत्वाचं आहे.
अगदी.
पण बरं, केवळ इच्छा आणि विश्वास पुरेसा नाही ना, ज्ञान पण लागेलच. हिल विशेष ज्ञानावर म्हणजे स्पेशलाइज्ड नॉलेजवर भर देतात, बरोबर? हो. सामान्य ज्ञानापेक्षा म्हणजे जनरल नॉलेजपेक्षा विशिष्ट कौशल्य किंवा ज्या क्षेत्रात यश मिळवायचंय त्यातलं सखोल ज्ञान जास्त महत्वाचं आहे. आणि नुसतं पुस्तकी ज्ञान नाही, तर ते प्रत्यक्षात आणण्याची क्षमता हवी. या ज्ञानाला जोड हवी कल्पनाशक्तीची, इमॅजिनेशन.
कल्पनाशक्तीची.
हो, ध्येय गाठल्यावरचं चित्र, ते यश कसं असेल हे कल्पनेत अगदी स्पष्टपणे पाहता आलं पाहिजे. हिल तर म्हणतात की कल्पनाशक्ती ही आपल्या विचारांची कार्यशाळा आहे, तिथेच योजनांना आकार मिळतो.
ओके, म्हणजे आधी कल्पना करायची आणि मग त्या कल्पनेला वास्तवात आणण्यासाठी लागतो एक ठोस आराखडा, प्लॅन.
अगदी. इथे येतो नियोजनबद्ध आराखडा, ऑर्गनाइज्ड प्लॅनिंग. म्हणजे ध्येयापर्यंत पोचायचे टप्पे कोणते, काय काय साधनं लागतील, कुणाची मदत घ्यावी लागेल.
इथेच मास्टरमाइंड गटाची कल्पना येते का?
बरोबर. समान ध्येय असलेल्या, पूरक कौशल्य असलेल्या लोकांचा गट. याचं सविस्तर नियोजन हवं, पण नुसती योजना करून थांबायचं नाही.
मग?
सर्वात महत्त्वाचं आहे ठाम निर्णय, डिसिजन, पटकन निर्णय घेण्याची क्षमता. हिल यांच्या मते यशस्वी लोक पटकन निर्णय घेतात आणि गरज असेल तरच बदलतात, तर अयशस्वी लोक
निर्णय घ्यायला वेळ लावतात आणि सतत बदलत राहतात.
अगदी तेच, चालढकल करतात.
आणि समजा निर्णय घेतला, प्लॅन तयार आहे, पण मग अडचणी तर येणारच. त्यावर मात करण्यासाठी काय लागतं?
चिकाटी, पर्सिस्टन्स हा कदाचित सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे.
चिकाटी.
हो. हिल म्हणतात, बहुतेक लोक अपयशाच्या पहिल्या किंवा दुसऱ्या संकेतावर प्रयत्न सोडून देतात, पण खरं तर यश आणि अपयश यातला फरक अनेकदा फक्त चिकाटीच ठरवते. अपयश म्हणजे काय, तर तात्पुरता अडथळा, तो कायमचा पराभव नाही, जोपर्यंत तुम्ही स्वतःहून माघार घेत नाही.
बरोबर आहे. म्हणजे तीव्र इच्छा, त्यावर श्रद्धा, मग विशेष ज्ञान, नियोजन, ठाम निर्णय आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे चिकाटी. ही झाली यशाची मुख्य सूत्र.
हो, साधारणपणे ही प्रमुख सूत्र आहेत.
पण हिल अजून काही संकल्पना मांडतात ना, जसं की मास्टरमाइंड ज्याचा आपण उल्लेख केला आणि उपचेतन मन.
हो, मास्टरमाइंड म्हणजे काय, तर दोन किंवा अधिक लोकांचा समूह जे एका निश्चित ध्येयासाठी एकत्रितपणे समन्वयाने काम करतात. हिल म्हणतात की अशा समन्वयातून एक वेगळी शक्ती निर्माण होते, जी एकेकट्या व्यक्तीच्या क्षमतेपेक्षा खूप मोठी असते. उपचेतन मनाबद्दल आपण बोललोच. ते आपल्या सवयी आणि भावनांचं केंद्र आहे. त्यावर सकारात्मक विचारांनी प्रभाव टाकता येतो. याशिवाय ते ऊर्जा रूपांतर म्हणजे सेक्स ट्रान्सम्युटेशनबद्दल बोलतात.
ऊर्जा रूपांतर म्हणजे?
म्हणजे आपली जी मूलभूत ऊर्जा आहे तिला विधायक, सर्जनशील कामाकडे वळवणं.
आणि अजून एक म्हणजे सहावं इंद्रिय किंवा सिक्स्थ सेन्स.
सिक्स सेन्स म्हणजे अंतर्ज्ञान.
हो, अनुभवातून विकसित झालेली अंतर्ज्ञानाची शक्ती, जी योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला मदत करते, जी कदाचित एकदम तर्काच्या पलीकडची असते कधीकधी.
वा, म्हणजे खूप सखोल विचार आहेत हे. ह्या सगळ्या विचारांचा सार काय आहे? हिल्स यांचा अंतिम संदेश काय म्हणता येईल?
त्यांचा जो सर्वात प्रसिद्ध संदेश आहे तोच त्याचा सार आहे. What the mind can conceive and believe, it can achieve.
What the mind can conceive and believe, it can achieve.
हो, म्हणजे आपलं मन ज्या गोष्टीची कल्पना करू शकतं आणि ज्यावर दृढ विश्वास ठेवू शकतं, ती गोष्ट ते साध्यही करू शकतं. विचार हे शक्तिशाली आहेत, ते वास्तवाला आकार देऊ शकतात.
म्हणजे विचार, श्रद्धा, योजना, कृती आणि चिकाटी यांचा योग्य मेळ साधला तर कोणतंही ध्येय आवाक्यात येऊ शकतं. हे पुस्तक म्हणजे फक्त पैसे कसे कमवायचे हे नाही सांगत, तर यशस्वी होण्याची मानसिकता कशी घडवायची हे शिकवतं.
नाही नाही. अगदी बरोबर. ही एक प्रकारची मानसिक आणि वैचारिक क्रांती घडवण्याची क्षमता ठेवणारी शिकवण आहे असं म्हणायला हरकत नाही.
खरंच आजच्या या चर्चेतून नक्कीच काहीतरी महत्वाचा हाती लागला असेल असं वाटतं. आता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाऊया का?
हो, नक्कीच.